तर राम राम मंडळी, मी आलो आहे आज धनोडाला, कारण का नाही का एक थोडंसं छोटंसं टॉपिक तुम्हाला एक्सप्लेन करायचं होतं. आणि इकडं रेणुकाईचं शिखर आहे, इकडं माहूर आणि इकडं जाते नांदेड, नॅशनल हायवे आहे. पाहू शकता, आई रेणुकाचं शिखर तिकडं आहे एक मोठंसं. तर तुम्हाला माहितीच असेल, खूप भावी भक्त तिकडे येतात दर्शनाला आणि खूप म्हणजे गाजलेला माहूरगड तुम्हाला माहीतच आहे. पण नाही का थोडासा एक छोटंसं टॉपिक तुम्हाला एक्सप्लेन करायचं होतं आणि तर तुम्हाला एक छोटंसं टॉपिक मी सांगतो आणि भेटूया डायरेक्ट टॉपिकवर. मित्रांनो, मी आलो आहे पैनगंगावर. तर तुम्ही पाहू शकता, हे कटडे नाही का, हे मागच्या बरसातीत नाही का जेव्हा पूर आलता तेव्हा हे कटडे सगळे सलामत होते. पण नाही का एक लास्टचा पूर एवढा मोठा आलता, तुम्हाला तर माहीत आहे, जहाजाने लोकांना काढलं आणि नाही का हेलिकॉप्टरने लोकांना काढलं. तर एवढा मोठा पूर आलता, तर त्या पुरात नाही का हे कटडे वाहून गेले. वाहून गेले म्हणजे मोडले, त्याच्यातले अर्धे वाहून गेले, अर्धे मोडले, तर अर्धे नाही का लोकांनी उचलून नेले घरी. तर नाही का तेव्हापासून याला कटडे नाही. तर याच्यात काही ॲक्सिडेंट झालं किंवा दुर्घटना झाली तर याचा जिम्मेदार कोण? तर नितीन गडकरी साहेब मागं आलते तेव्हा नाही का रातोरात नाही का या रोडला नाही का एकदम असं चिकनच केलं, म्हणजे नाही का रातोरात नाही का दोन रात्री त्याला नाही का बनवलं होतं चांगलं. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याची अवस्था काय आहे, हे पहा तुम्ही. इथं लई काही नाही, सगळं अँगल नाही का सगळं सगळं मोडलेलं आहे आणि नाही का इथून सगळं पाईप नाही का वाहून गेलेलं आहे. हे कटडे जे होते सुरक्षेसाठी ते सगळे मोडलेले आहे नाही. आणि तुम्ही पाहू शकता हे पापुरानं सगळं असं अवस्था झाली आहे याची, पण याची नाही का दुरुस्ती आजपर्यंत नाही झाली. याला कमीत कमी आज वर्षभर झाले, पण याची नाही का अवस्था आजपर्यंत सुधारली नाही. दुसरा ब्रिज बनत आहे, पण नाही का ते ब्रिज नाही का बनत आहे, पण त्याला नाही का आज 4 वर्ष झाले ते बनतच आहे, बनतच आहे, 4 वर्ष झाले आज तिथून काय रस्ता बनली नाही. ते पहा, एवढा मोठा ब्रिज असंच आहे. पण हे पाहून घ्या तुम्ही, आताच्या अवस्थेत हे चालू आहे, पण याची नाही का आता हे दशा आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे नाही का हे वर्षभर झालेला कटडे नाही. जर याच्या खाली जर पडले, ॲक्सिडेंट झालं. मित्रांनो, हे आहे मोठा ब्रिज, याला झाले 5 वर्ष, तब्बल 5 वर्ष ते बनतच आहे. माझं नाही का BSc first इयरमध्ये ॲडमिशन केलं होतं, पण आज नाही का माझं ग्रॅज्युएशन झालं आहे कंप्लीट. तर हे पाहून घ्या तुम्ही, हे ब्रिज बनतच आहे. तिकून रस्ता नाही, इकून रस्ता नाही, फक्त एवढा ब्रिज बनवलेला आहे आणि त्या ब्रिजला नाही का काहीच कटडे नाही, असं म्हणजे त्याला सुरक्षा काहीच नाही. तिथून डायरेक्ट पडले तर खाली या गोट्यावर पडते. पहा तुम्ही, या गोट्यावर सगळं पडते आणि खाली नाही का वाचतच नाही कोणी जर पडलं तर. तर अशी अवस्था आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि नितीन गडकरी सर जेव्हा आलते तेव्हा नाही का एका रात्रीत, जर तुम्ही इथले असाल आजूबाजूला किंवा माहूर किंवा धनोड्याला किंवा आर्णी किंवा दहीसावळी इथले असाल तर तुम्हाला माहीतच आहे, 2 दिवसात, तब्बल 2 दिवसात नाही का पूर्ण रस्ता बनवून क्लिअर झालता आणि एकदम असं चिकना साट रस्ता झालता. आज ही अवस्था आहे. नितीन गडकरी सर जेव्हा आलते तेव्हा एकदम असं रस्ता बी टकाटक, सगळं वातावरण टकाटक, असे रस्ते झाडून होते आणि कित्येक असे सफाई दल होते की ते कचराही नाही ठेवलं, एक कचरा रस्त्यावर एक कचरा नाही ठेवलं, पॉलिथिन सहित उचलली. पण आज सगळं कचरा तर जाऊ द्या तुम्ही, पण या ब्रिजचं सगळं कचरा झालेला आहे. सगळी इकडचं सगळं असं लाईन तुटलेली आहे, पाईपलाईन, पलीकडचा सपोर्टर सगळं तुटलेलं आहे आणि त्याला नाही का आतापर्यंत दुरुस्ती नाही केलं. आणि हे ब्रिजचं तर सोडून द्या तुम्ही, हे कधी चालू होते याची काही गॅरंटी नाही, कारण की तिकडे बी अशी रस्ता बनवून आहे, तिकडे बी एवढ्याला एवढ्या टोंगळ्या एवढ्याले गड्डे आहे आणि त्याच्यात नाही का लोक पडतात. या ब्रिजची तर अवस्था आहेच, पण इकडं नाही का 100 मीटरवर असे गेलं की सगळी रस्ता असे गुडघ्या एवढे नाही का गड्डेच गड्डे आहे, गड्डेच गड्डे. आणि तिथं पडले लोक तर त्याचे जिम्मेदार कोण राहील? जर या ब्रिजहून लोक खाली पडले आणि ते मेले तर त्याचे जिम्मेदार कोण?
नाही, ही रस्ता अशी आहे की इथं माहेरघर आहे रेणुका आईचं. तर इथं लोक दर्शालू खूप दर्शन करायला येतात, खूप येतात, खूप श्रद्धालू येतात इथं. नागपूरहून, मुंबईहून खूप दुरून येतात. आणि ही रस्ता एवढी चालते, खूपच चालते. पौर्णिमेला आणि अमावस्याला एवढी चालते, खूप चालते. आणि त्या अमावस्यात याच्यात दुर्घटना झाली तर त्याचे जिम्मेदार कोण? इथं सपोर्टर नाही, काही नाही. इथून तिथं ट्रॅफिक जाम राहते. तर इथून खाली जर पडलं टू व्हीलरवाला किंवा फोर व्हीलरवाला किंवा कोणी जर पडलं तर त्याचं जिम्मेदार कोण? आणि याची तर अवस्था सोडून द्या, तुम्हाला दाखवतो मी इकडं रस्त्याची अवस्था. इथून तर म्हणजे 1 किलोमीटरचा असा रस्ता आहे की सगळं खराब आहे, सगळं खराब. पण एवढं पैसा आहे सरकारकडं. मला एकच सांगायचं आहे, टॅक्स घेता वेळेस 1 रुपया कमी करत नाही आणि सडक बनवायच्या वेळेस का करतात? आणि मित्रांनो, ही रस्ता अशी आहे, जर याच्यात दोन ट्रक आले ना तर एका ट्रकला थांबा लागते आणि दुसरं ट्रक पुढे जाते. तर एवढी छोटी रस्ता आहे आणि याला सपोर्टर बी नाही. तर तुम्ही पाहू शकता की शासनाचं किती दुर्लक्ष आहे या गोष्टीकडं. तर असं राहायला नाही पाहिजे. पण नितीन गडकरी सरला तुम्ही टॅग करायच्यात. तर पाहू शकता मित्रांनो, अशी रस्ता आहे आमची. तर हे लोकेशन आहे धनोड्याला आणि हे माहूरकडं नाही का, एकदम माहूरच्या जवळपासच आहे. तर मित्रांनो, अशी आहे रस्ता, तुम्ही पाहून घ्या एकदा. आणि ही रस्ता आहे धनोडाला आणि इथून माहूरगड नाही का फक्त 2-3 किलोमीटर आहे. आणि नाही का सगळं म्हणजे नितीन गडकरी सर जेव्हा आलते ना तेव्हा नाही का रातोरात याचं पलट झालं होतं. म्हणजे हे रातोरात नाही का एकदम सुधरवलं होतं. आणि याला झाले तब्बल 4-5 महिने. आणि रस्त्याची कंडिशन पाहून घ्या तुम्ही एकदा, अशी आहे. आणि इकडं नाही का पहा तुम्ही, हे इकडून इकडं अशी आहे, पण एवढंच का सोडलं हे मला म्हणायचं आहे. आणि एवढं बरसातीत एवढा त्रास जाते, एवढा त्रास जाते की सांगा पुरत नाही, एवढा त्रास जाते. जर तुम्हाला वाटत असेल काही करायचं तर याला शेअर करा आणि टॅग करा नितीन गडकरी सरला. तर राम राम, भेटूया उद्या. नमस्कार.